नमस्कार मी स्वाती सकपाळ आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी लाखोच्या संख्येने लोकांना अटक झाली आज दिवसाचं पन्नास वर्षापूर्वी या देशामध्ये आई बहिणी काळा दिवस एकच होता की इंदिरा गांधींची सत्ता ही अबाधित राहिली पाहिजे इंदिरा गांधी ही कायम पंतप्रधान राहिला पाहिजे या एक एकमेव सत्ता सत्ताकामक्षेतन एक राक्षसी महत्वकांक्षेतनं घेतलेला तो निर्णय होता तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लादलेल्या आणीबाणीच्या काळ्या अध्यायाला पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आज एका विशेष चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वतीनं नेरुळ सेक्टर दोन येथील शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे आयोजित या चर्चासत्रास प्रमुख वक्ते म्हणून भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्यय भाजपा आमदार मंदाताई म्हात्रे माजी खासदार डॉ संजीव नाईक भाजप जिल्हाध्यक्ष डॉ राजेश पाटील कोकण विभाग संयोजक अभिजीत पेडणेकर माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्यासह भाजपाचे आजी माजी पदाधिकारी लोकप्रतिनिधी आणि महिला मोर्चा व युवा मोर्चाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं नागरिक आणि शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी उपस्थित होते यावेळी केशव उपाध्याय यांनी लोकशाहीचं महत्व आणि मूलभूत अधिकारांचं संरक्षण यावर चर्चासत्रात सखोल विचारमंथन करण्यात आणीबाणीच्या काळातील कटू अनुभवांना आणि लोकशाही मूल्यांवर झालेल्या आघातांना उजाळा दिला आहे खरं म्हणजे संविधान विरोधी भारतीय जनता पार्टी अशा प्रकारचा खोटा प्रचार राहुल गांधी यांनी गेले अनेक दिवस अनेक वर्ष करतायत आहेत पण प्रत्यक्षामध्ये काँग्रेस पक्ष आणि गांधी नेहरू घराणं हे संविधान विरोधी हे कसं आहे हे आज खरं म्हणजे आपल्याला या ठिकाणी आठवलं पाहिजे त्याचं स्मरण केलं पाहिजे पंडित नेहरूंपासून राहुल गांधींपर्यंत प्रत्येकाने घटनेच्या विरोधामध्ये काम केलं आहे घटनाविरोधी कृत्य त्यांनी केली आहे आणि सत्तेसाठी सत्ता टिकावी या राक्षसी महत्वाकांक्षेपोटी इंदिरा गांधी यांनी या देशामध्ये आणीबाणी लादली त्याला पन्नास वर्ष झाली गांधी नेहरू कुटुंबातील प्रत्येकजण जण मग ते पंडित नेहरू असतील ज्यांनी मजरू सुलतानपुरी यांनी केवळ कविता म्हटलं सरकारविरोधी कविता केली म्हणून त्यांना अटकेत टाकलं होतं तुरुंगामध्ये त्यांच्या कन्या इंदिरा गांधी त्यांनी तर या देशामध्ये सत्ता आबाधित राहावी म्हणून सगळी मोडतोड करत या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करत सर सगट या लोकांना अटक करत आणीबाणी लादली होती त्यांचे पुत्र राजीव गांधी त्यांनीसुद्धा ज्यावेळी शहाबानो प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा निर्णय वेगळा आला घटनेमध्ये बदल केला एका अर्थाने घटनेचा अपमानच त्यांनी केला त्यामुळे तेही घटनाविरोधी सोनिया गांधी पंतप्रधान ज्यावेळी मनमोहन सिंग होते त्यावेळी वेगळं एक प्रकारचं बोर्ड त्यांनी स्थापन केलं होतं सल्ला देणारं जे सरकार पंतप्रधानापेक्षा स्वतःला वेगळं मानणारं मोठं मानणारं होतं हे सुद्धा घटनाविरोधीच कृत्य होतं आणि रा राहुल गांधी जे खूप गप्पा मारतात संविधान बचावच्या ज्यावेळी या देशाच्या पंतप्रधानांचा अध्यादेश त्यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये दे, टराटरा फाडला होता तो सुद्धा संविधान विरोधीच कृत्य होतं त्यामुळे राहुल गांधींनी कितीही संविधान बचावाच्या गप्पा मारल्या तरी त्यांचे त्यांचं आणि त्यांच्या पक्षाची कृती ही फक्त सत्तेसाठी सर्व काही करणारी आणि वेळप्रसंगी दोह करणारी आहे हे खरं आजच्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे मग तेच सांगितलं की काँग्रेसला घटनेबद्दल काही प्रेम नाही काँग्रेसला सत्तेसाठी प्रेम आहे फक्त आणि ज्यावेळी सत्ता जायची वेळ येते त्या त्यावेळी त्या त्या काँग्रेस अशा प्रकारची काम करते आणि म्हणून संविधानाची हत्या एका अर्थाने त्यावेळी पन्नास वर्षापूर्वी इंदिरा गांधींनीच केली होती लाखो लोकांच्या स्वयंसेवकाच्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याच्या सर्वसामान्य लोकांच्या संघर्षानंतर आणीबाणी हटली एकवीस महिन्यानंतर आणि त्यामुळे या ठिकाणी संविधानाची हत्या एका अर्थाने जो मोदींनी शब्द वापरला आहे तो योग्यच आताचं जे नवीन जनरेशन आहे त्यांना आणीबाणी माहिती नाही आणीबाणी नेमकी काय परिस्थिती होती व्यक्त होणं व्यक्त होता येत नव्हतं तुमचे विचार मांडता येत नव्हते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आजकालच्या नव्या जनरेशनमध्ये मोबाईलवरती हवं त्या गोष्टी आपण पटकन आपल्या सोशल मीडियावर टाकतो पण ती टाकायची परवानगी नव्हती त्यामुळे अशा पद्धतीने नेमकी किती वाईट परिस्थिती होती हे सांगण्यासाठी हे लोकांना काही हे लोकशाहीसाठी आवश्यक आहे लोकशाहीमध्ये जो जी गोष्ट इतिहासातली काळा अध्याय तो भविष्यामध्ये पुन्हा येऊ नये भविष्य हे लोकशाहीसाठी सुवर्ण काळच असलं पाहिजे यासाठी अशा प्रकारच्या चर्चासत्राची आवश्यकता आणीबाणीचे काळे पर्व विशेष चर्चा सत्रा दरम्यान आणीबाणी काळातील घटनाक्रम युवा पिढीला कळावा याकरिता आणीबाणी काळातील प्रदर्शन लावण्यात आले होते ज्याला उपस्थित मान्यवरांनी भेट दिली भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं सुवर्ण विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे आजच्या बरोबर आजच्या दिवशी म्हणजे पंचवीस जून दोन हजार सॉरी एकोणीसशे पंच्याहत्तरला जी आणीबाणी जाहीर केली तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं जो चुकीचा आणि लोकशाहीचा शा गळा घोटणारा संविधानाची त्या ठिकाणी पायमळणी करणारा असा आणीबाणीचा निर्णय त्यावेळी घेतला त्या निर्णयासंदर्भात आज ह्या ठिकाणी चर्चासत्र आयोजित केलेला होता या च चर्चासत्रामध्ये बरेचसे आमचे सगळी विद्यार्थी देशातील सगळे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते काही रहिवाशी होते काही व्यापारी वर्ग होता काही डॉक्टर इंजिनियर होते अशा स्वरूपामध्ये माहिती त्यांना आपले सन्मान्य भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते आणि आजचे मुख्य मुख्य वक्ते केशवजी उपाध्याय साहेब यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्यांच्यासोबत आज आपल्या लाडक्या आमदार मंदताई म्हात्रे देखील उपस्थित होत्या त्याचबरोबर आपले माजी खासदार ठाणे लोकसभेचे सन्मान्य डॉक्टर संजीवजी साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित होते सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या उपस्थितांमध्ये आपल्या ह्या चर्चासत्राचं आयोजन आपण केलं होतं आपल्या माहितीकरता ह्या ठिकाणी मी सांगतो आहे की हा विषय फार महत्त्वाचा आहे पन्नास वर्षापूर्वी जो चुकीचा निर्णय घेतला निर्णय त्या ठिकाणी लोकशाहीला किती घातक होता लोकशाहीची पायमळणी कशी केली गेली संपूर्ण भारतामधल्या प्रशासनाचे सर्वाधिकार त्यावेळच्या तत्कालीन श्रीमती इंदिरा गांधी यांनी त्यांच्या ताब्यात घेतल्या आणि हुकुमशाही पद्धतीनं अनेक राजकीय पुढाऱ्यांना त्याच्यामध्ये पूर्व पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयींपासून तर मध्य मधु दंडवर्तेंसारखे सगळे त्यावेळचे जबरदस्त असे सगळे नेते यांना त्यावेळी तुरुंगात डांबण्यात आले निवडणुका घेणार नाही निवडणुका अमर्यादित काळासाठी पुढे ढकलण्यात आले किती अतिरेकीपणाचा निर्णय पहा लोकशाही आहे लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालत नाहीत लोकशाहीचा गळा गोठण्याचं काम अशा पद्धतीनं त्यांच्या माध्यमातून होत होतं अगदी तुम्ही सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आहात तुमच्या प्रेसच्या त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी बंद करून तिथं पोलीस कॉन्स्टेबल बसून त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रेस चालू होतं याच्यासारखा अतिरेकी निर्णय कुठला असू शकतो एकवीस महिने हा त्या ठिकाणी काळावधी होता लोकशाही अशी फुकट मिळालेली नव्हती या लोकशाहीसाठी या स्वातंत्र्यासाठी अनेक राष्ट्रीय पुरुषांनी आपल्या त्या ठिकाणी प्राण्यांची आहुती देऊन हा आपला देश स्वतंत्र झाला आहे आणि स्वतंत्र देशामध्ये आपले निर्णय आपले संविधान लागू असताना ह्या संविधानाला बाजूला करून स्वतःच्या मर्जीनं त्यांची त्या ठिकाणी चुकीचे निर्णय चुकीच्या पद्धतीनं निवडणूक लढल्यानंतर अलाहाबाद हायकोर्टानं त्यांना निवडणुकीसाठी बंदी आणली सुप्रीम कोर्टानं निर्णय कायम ठेवला अशा पद्धतीचा निर्णय जो झाला तो त्यावेळच्या त्यांच्या कर्तृत्वानुसार झालेला आहे के त्यांनी केलेलं चुकीचं कृत्य आहे त्याच्यामुळं झालं त्याचा त्या ठिकाणी या शंभर कोटी जनतेला त्रास देण्याची गरज काय पडली निवडणुका घेतल्याने शेवटी अनेक आपल्या ती त्यावेळच्या नेत्यांनी सगळ्या नागरिकांनी खाल्ली लढा दिला आणि त्याच्यानंतर एकवीस महिन्यानंतर या ठिकाणी आपले आणीबाणी हा काळा दिवस त्यांनी त्या ठिकाणी बंद केला आणि लगेच निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये देखील त्यांचा पराभव झाला हो अशा पद्धतीनं जो निर्णय चुकीचा निर्णय त्यावेळी त्यांनी घेतला होता देशाच्या अंतर्गत सुरक्षा धोक्यात आली ह्या पंतप्रधान आहेत त्याच्या अगोदर सन्मान्य नेहरूजी पंतप्रधान होते मग देशांतर्गत त्या ठिकाणी सुरक्षेला धोका निर्माण झाला कुठे तुमची यंत्रणा काय करत होतात तुम्ही काय करत होतात त्याशिवाय त्या ठिकाणी पुढे जाऊन त्या राष्ट्राला धोका आहे राष्ट्राची सुरक्षा धोक्यात आलेली आहे राष्ट्राची सुरक्षा धोक्यात आलेली आहे देश काय करतो देशामधले नेते त्यावेळी तुम्हीच होता, तुम्ही काय करत होता, याचं कारण देऊन त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कॅबिनेटचा निर्णय न घेता डायरेक्ट त्यावेळेच्या राष्ट्रपती फकृद्दीन जे होते आपले त्यांच्या सही करून तो त्या ठिकाणी आणीबाणी लावली गेली अतिशय चुकीचा निर्णय आणि ह्या चुकीचा निर्णय ही चांगली लोकशाही टिकावी याच्यासाठी फार घातक होती आणि म्हणून आज ह्या ठिकाणी चर्चासत्र चांगल्या प्रकारे चर्चासत्र झाला चांगली माहिती विद्यार्थ्यांना दिली इथले सगळे आपले न नागरिक जमा झाले होते खूप मोठ्या संख्येनं नागरिक इथं जमले होते चांगल्या प्रकारे या ठिकाणी चर्चासत्र झाला आणीबाणी हा काळा दिवस आपण या ठिकाणी सगळे फ्लेक्स पाहतो आहे आता जे सुंदर फ्लेक्स आहेत ज्या त्यावेळच्या घटना त्यावेळच्या पेपरमध्ये आलेली त्या ठिकाणची आले क का कात्रणं याचं ह्या ठिकाणी हे सगळे आपण स्टँडी लावलेले आहेत पहा सुंदर स्टँडी आहे ज्याच्यामधून बोध होतो आहे ती कशा आणीबाणी चुकीची त्या ठिकाणी आहे अशा पद्धतीनं आमचे हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अगदी आठ दहा दिवसापूर्वी डॉक्टर इंजिनियर वकील सगळे व्यापारी यांच्यासाठी देखील अशाच पद्धतीचा एक चर्चासत्र ठेवला गेला होता त्याला आपण त्या ठिकाणी प्रोफेशनल मीट म्हणतो आणि आज देखील या ठिकाणी अशाच पद्धतीचा आणीबाणी दिवस काळा दिवस या काळा दिवसाचा पन्नासवं वर्ष आहे आणि पन्नासवं वर्ष हे सगळ्या आपल्या येणाऱ्या पिढीनं कळलं पाहिजे की हा काळा दिवस कशासाठी आपण या ठिकाणी ठेवलेला आहे कशासाठी चर्चासत्र आयोजित केला होता तो सगळ्यांना या ठिकाणी आपले मुख्य वक्ते सन्मान्य केशवजी उपाध्याय या ठिकाणी आले होते त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली धन्यवाद कॅमेरामॅन इक्बाल शेख सहा पल्लवी केदार जनादेश वृत्तवाहिनीकरिता